आजचा व्हिडिओ त्या ताईंसाठी आहे ज्या नवरात्रीचे उपवास म्हणा, रामनवमीचे उपवास म्हणा, इतक्या श्रद्धेने एक नव्हे सलग 9 दिवस धरतात आणि त्या मधल्या दिवसांमध्ये त्यांचा स्वतःचा जरी बर्थडे आला तरी बर्थडे सेलिब्रेट होतो, केकही कापला जातो, पण तो केक खाल्ला जात नाही. का तर त्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि मैदा घातलेला असतो. तर आज आपण इथे फराळाचा उपवासाचा आयसिंग केक बनवणार आहोत. तर मग हा बिन मैद्याचा उपवासाचा केक रोजच्या मैद्याच्या केक इतका चवीला होतो. तर तो कसा बनवलाय, त्यासाठी काय साहित्य घेतले ते दाखवते. नमस्कार, Sunanda Home Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे बघा, मी अर्धा पाव म्हणजे पाव किलोच्या निम्मे वरीचे तांदूळ घेतलेले आहे. 50 ग्रॅमला जराशी कमी साबुदाणे घेतलेले आहेत. तर आपण नाश्त्याला जे चमचे वापरतो ते 5-6 चमचे घेतले तरी चालेल, यापेक्षा साबुदाणे जास्त घेऊ नयेत, नाहीतर केक रबरासारखा होईल. वरीच्या पिठाला मैदा इतका लवचिकपणा नसतो, म्हणून थोडेसे हे साबुदाणे. आता हे वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक त्याचं पीठ तयार करून घेऊयात. तुम्हाला दाखवते मी हे किती बारीक करून घेतले बघा. आता लगेचच हे पीठ बारीक पिठाच्या चाळणीने किंवा स्ट्रेनरने चाळून घेणार आहोत. तर मी आता हे पीठ चाळून घेते आणि ही थोडीशी भरड राहिलेली आहे ती साईडला ठेवूयात आता. तर त्यातलाच हा एक कप भरून म्हणजे 150 ग्रॅम इतकं पीठ घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम इतकी पिठी साखर, 50 ग्रॅम इतकं रिफाईंड ऑइल आणि 50 ग्रॅम इतकी मिल्क पावडर आहे. हे 4 चमचे भरून घेतले तरीही चालेल. आणि इथे बघा, हे फ्रेश दही घ्यायचं आहे, गोडं दही आपण म्हणतो त्याला, तर ते घेतले. 200 ml इतकं दूध घेतलेलं आहे, रसमलाई इसेन्स आहे, थोडासा येलो फूड कलरही लागेल आणि हे इनो फ्रूट सॉल्ट. तर बेकिंग पावडरमध्ये थोडासा कॉर्नस्टार्च असतो, मग उपवासाला चालला जात नाही तो, म्हणून इथे इनो फ्रूट सॉल्ट. तर आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 50 ग्रॅम इतकं रिफाईंड ऑइल, 100 ग्रॅम इतकं दही, फ्रेश दही घ्यायचं आहे. ही पावडर शुगर आहे 100 ग्रॅम. मिल्क पावडर बघा जरा बाहेर राहिली की लगेच गाठी होतात, तर ह्या 4 चमचे घालून घेतले. आणि हे मगाशी आपण जे पीठ केलं होतं ते 1 कपभर म्हणजे 150 ग्रॅम. आता याच्यामध्ये आपण दूध घेतलं होतं 200 मिली, त्याच्यापैकी निम्मं दूध घालून घेते. निम्मं आपल्याला लागेल नंतर ते आपण घेणार आहोत. आणि हे सुद्धा आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. हे बघा, अजून तरी एक घट्टसर वाटते, दूध थोडंसं घालून घेते आणि हे पुन्हा मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेऊयात. तर हे बघा, आता हे एवढं हे बॅटर, याची कन्सिस्टन्सी बघा. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते मी.
तर बघा, याच्यामध्ये वरी आणि साबुदाण्याचं पीठ आहे, तर थोडं अर्धा तासभर आपल्याला हे असंच रेस्ट करायला ठेवायचं. तर तोपर्यंत हे टीन घेतलेले आहेत, एक 6 इंच आणि एक 5 इंच. तर अर्धा किलोच्या तर आयसिंग केकसाठी हे दोन्ही साईज बरोबर आहेत. तर बटर पेपर असेल आणि नसेल तर हा असा प्लेन पेपर घ्यायचा आणि त्याला असं सुरीने ट्रेस करून आता कट करून घेऊयात. तर तुम्हाला दिसत नसेल कदाचित, कॅमेऱ्यामध्ये शूट झालं नसेल व्यवस्थित. थोडंसं असं तेलाने ग्रीस करून तो पेपर याच्यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे केक निघताना व्यवस्थित निघतो, टीनला जराही चिकटून राहत नाही. आता आपण व्यवस्थित या टीनला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता गॅसवर बघा एक भांडं ठेवलेलं आहे. केक बेक करताना असं खोलगट भांडं ठेवायचं आणि ते केकच्या टीनच्या वरतीसुद्धा एखादी इंच तरी जागा अशी राहिली पाहिजे, इतकं मोठं भांडं ठेवायचं. आता अर्धा तास तरी बरोबर झालेला आहे आपल्या बॅटरला. तर त्याच्यामध्ये हे रसमलाई थोडंसं इसेन्स घालून घेतले, 2-3 ड्रॉप, आणि हे 1-2 ड्रॉप येलो कलरचे. आता हे पुन्हा एकदा असं मिक्स करते आणि मी फेटताना बघा कसं फेटत आहे, एकाच डायरेक्शनने असं आपण त्याला काय म्हणू, क्लॉकवाईज असं त्याला फिरवत राहायचं आहे. आणि थोडंसं 1-2 चमचे पुन्हा दूध घालून पुन्हा हे बॅटर असं एकजीव करून घेतलं. तर आपण आयसिंग केक करणार आहोत अर्धा किलोचा. तर थोडंसं बॅटर मी साईडला काढून ठेवलेलं आहे आणि हे 5 ग्रॅम इतकं इनो फूड सॉल्ट निम्म्या बॅटरमध्ये मिक्स करून व्यवस्थित फेटून त्याला, ही मात्र आपल्याला प्रोसेस पटापट करायची आहे. आता तुम्हाला दाखवते मी, इथे हा टीन ठेवलेला आहे, त्याला 0 मोडवर केलं आणि त्याच्यामध्ये आत्ता आपण पटापट जे बॅटर फेटले ते 300 ते 325 ग्रॅम घालून घेऊयात. 325 ग्रॅम इतकं घातलं तर मग आपला आईस केक हा व्यवस्थित होतो, कितीही कटिंगला वगैरे गेला तरी. आणि लगेच या प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये हा केकचा टीन ठेवून द्यायचा आहे. लगेच झाकण बंद करून ह्या होलवर जराशी कणिक लावून घेतली. आता सुरुवातीची 2-3 मिनटं गॅसची हाय फ्लेम ठेवून 40 मिनिटांकरिता केक व्यवस्थित बेक करून घ्यायचा आहे. आता बेक होईपर्यंत मधून मधून झाकण उघडून अजिबात बघायचं नाही. तर इथे छोट्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा इतकी पावडर शुगर घेतलेली आहे आणि ही व्यवस्थित ढवळून आपण साईडला ठेवून देऊयात. आणि ह्या दुसऱ्या एका बाउलमध्ये 1 कपभर व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये थोडासा रसमलाई इसेन्स घातलेला आहे. आता ही क्रीम आपल्याला लो टू हाय मोडवर व्हीप करून घ्यायची आहे. तर इथे बघा ही क्रीम व्यवस्थित व्हीप करून झालेली आहे. तर थोड्या वेळासाठी ही क्रीम आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता केक चेक करायला घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल इथे मी जवळून दाखवते, व्यवस्थित बेक झालेला आहे. तुम्हाला सुईने देखील चेक करून दाखवते. तर याच्यावरती असा रुमाल घालून द्यायचा, म्हणजे केक व्यवस्थित थंड होतो. प्लेट ठेवल्यामुळे होतं काय, प्लेटला बाष्प जमा राहतं आणि ते केकमध्येच पडून केक ओलसर होऊन जातो.
आता थोड्या वेळाने आपण पुन्हा चेक करूयात. केक पूर्णपणे थंड झाला आहे. थंड झाल्याशिवाय आयसिंग करायला घ्यायचं नाही. तर त्याच्या आधी या साईडकडा सुरीने सोडवून घेते, म्हणजे केक व्यवस्थित डिमोल्ड करता येईल. आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते. मगाशी आपण जो पेपर घातला होता त्याच्यामुळे बघा केक अजिबात टिनला चिकटत नाही. तर तुम्हाला जवळून दिसत असेल हा केक किती छान बेक झालेला आहे आणि हा उपवासाचा केक आहे विशेष म्हणजे. किती सुंदर बघा केकला जाळी पडलेली आहे. आता आपल्याला 3 लेअर करून घ्यायचे आहेत. तर या केकच्या पहिल्या लेअर आपण काढून घेत आहोत. तर त्याच्यात सगळ्या साईडने सुरीने असे कट देऊन घ्यायचा आहे आणि मग मधूनच हा असा लेअर कट करून घेऊयात. तर तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, व्यवस्थित छान बेक झालेला आहे. आणि आता हा दुसराही लेअर कट करून घेतला मी. तर आपण 3 लेअर बनवत आहोत. तर इथे बघा, हा पहिला, दुसरा आणि हा तिसरा. तर तिसऱ्या लेअरच्या आपण ह्या साईडकडा काढून घेऊयात. आणि ही फ्रीजमधून मी व्हिपिंग क्रीम बाहेर काढून घेतलेली आहे. त्याचे मी 4 भाग केले. तर एका भागामध्ये आपण 2-3 ड्रॉप येलो फूड कलर घालत आहोत आणि हे एक भाग आपण सगळ्या लेअरला लावून घेऊयात.
थोडीशी व्हिपिंग क्रीम बेसला लावून घेतली की आपला केक जागचा हलणार नाही. हे बघा. आणि मग अशी जे शुगर सिरप करून घेतलं होतं ना, ते अशा बॉटलमध्ये घातलं की ते व्यवस्थित स्प्रेड करता येतं. आणि ते साईडच्या कडेने जास्त घालून घ्यायचं आणि मध्ये थोडंसं घालायचं, म्हणजे साईडने केक कट करताना पटकन केक कट केला जातो. आणि ही व्हिपिंग क्रीम व्यवस्थित लेअरला लावून घ्यायची. तर इथे बघा, एक एक करून मी तिन्ही लेयर्सला व्हिपिंग क्रीम व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आणि हा सगळ्यात टॉपचा लेअर, तो जो कट करताना असतो ना बॉटमवाला लेअर, तो आपण वरती ठेवून द्यायचा, म्हणजे केकचा सरफेस हा प्लेन राहतो, क्रीम लावली तरीही वर खाली राहत नाही. आता ही शिल्लक राहिलेली व्हाईट क्रीम सगळ्या केकवरती लावून मी कवर करून घेत आहे. हे बघा, आणि स्कॅपरने एक हलकीशी डिझाईन करून घेतलेली आहे. आणि वरची क्रीम अशी बघा पॅलेट नाईफने मी सगळी व्यवस्थित काढून घेत आहे, म्हणजे केकचा सरफेस हा प्लेन राहील. आता थोडीशी क्रीम राहिलेली आहे, त्याच्यामध्ये 1-2 ड्रॉप पुन्हा येलो कलर घातला आणि हे रोजवाले नोझल्स आहेत त्या पायपिंग बॅगमध्ये घालून ही क्रीम या पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे. आणि हे छोटे छोटे रोजेस काढून घेतलेले आहेत, हे बघा. आणि हे एक दुसरी नोझल्स आहे, त्याने अशी लहान लहान फुलं देखील काढून घेतलेले आहेत. आता हे मोठेवाले शुगर बॉल ह्या रोजवरती टाकले तर किती सुंदर लुक आलेला आहे. हे छोटेसे स्प्रिंकल देखील वरती असे टाकलेले आहेत आणि ही बॉर्डर देखील काढून घेतलेली आहे. झाला आपला केक तयार. तर इथे आपला सहज सोपा उपवासाचा आयसिंग केक तयार झालेला आहे.
तुम्हाला मी वजन करून देखील दाखवते. हे बघा, आता ह्या बेसचं तरी एक 40 एक ग्रॅम वजन असतं, पण 550 ग्रॅम इतका केक तयार होतो. तुम्हाला मी कट करून देखील दाखवते. हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे बघा. आणि राहिलेल्या बॅटरपासून आपण दुसरा एक टी टाईम स्पॉन्ज देखील तयार केला होता. व्हिडिओ स्किप झाल्यामुळे तो दाखवता नाही आला. त्याचे काहीसे पीसेस आहेत. तर मग उपवासाच्या आयसिंग केकची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा. आणि जे काही साहित्य घेतलं होतं त्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत.
आणि ही उपवासाच्या केकची रेसिपी जास्तीत जास्त शेअर देखील करा, म्हणजे ज्यांचा उपवास आहे त्यांना सहज करता येईल. Thank you.